घरात बसू बसू पूर्ण जीव कंटाळून गेला. आता या पिंट्या केव्हा येते काय माहिती तिकडे. तेव्हा गेली होती तर झोपलाच होता. आज चालला नाही वाटते कामागिमावर. सुटी गिटी घेतली असन नाही तर सुटी असन त्याच्या ऑफिसची. जाऊ दे आता केव्हापर्यंत वाट पाहू त्याची. असं करतो बाहेर जातो आणि तिकडून घुमून फिरून येतो, है नाही काय. आता केव्हापर्यंत एकटी एकटी बसू, बोरही वाटते घरात, कोणी नाही ना कोणी नाही. त्या दोघी तर राहते आपल्या कामात. आणि काय करू इथं बसून. आणि पाहतो बाहेर जातो आणि मग येतो थोड्या वेळाच्या नंतर. मग माहीत पडते उठला का नाही उठला. मग त्याला म्हणून बाबू म्हणून मला पैसे पाहिजे म्हणून दे म्हणून चार पाच हजार रुपये काम आहे म्हणून मला. हा औषध पाणी करायचं आहे म्हणून. आता किती काही म्हटलं तरी पाहिजे नाही का जवळ पैसे. आता पोरगं कमावतं झालं तर माय बाबाले नाही देईन तर कोणाला देईन, आणि त्याच्या बाबाले काय आहे. अरे बापरे, आता हे कुठे चालली एवढी नवीन नवीन साडी घालून? हा रश्मीच्या लग्नात घेतली होती वाटते हे साडी, आणि घरात घालून घेतली काही ना. एवढी भारी साडी किती पैशाची आहे ते? हा इथं काही समजून नाही राहिलं. हे डोक्याच्या वरतच चालली, काय करू राहिली काय नाही. का बरं राधिका, काय होय हे? हा काय होय हे? एवढ्या नवीन नवीन साड्या घरात घालायला लागते काय? घरात घालायला का कुठे चालली तू? कुठे जाशील पण आता? अहो आतेबाई.
अहो आई कुठंच नाही, आ, आम्ही थोडंसं बाहेर चाललो म्हणून तिनं घातले नवीन कपडे. आता का बाहेर येते काय, त्या घरातल्याच कपड्यांना जायला लावतं का तिले?
अरे बापरे, आता कुठे चालले हे दोघं? का रे पिंट्या, कुठे चालला तर? कुठे चालला तिला घेऊन?
अहो आई म्हटलं थोडंसं मार्केटात जातो म्हटलं, तिले साड्या किड्या नाही आहे तर म्हटलं एक दोन साड्या घेईन आणि अजून काय काय पाहिजे तर ते घेऊन देतो तिले. मग काही माझी फुरसत होत नाही. आज मी सुटी काढली, मागच्या महिन्यात काढली नव्हती ना एकही सुटी, तर आज सुटी मागितली मग आणि साहेबांनी देऊन दिली. तर म्हटलं तिला घेऊन आणून देतो म्हटलं काय काय पाहिजे काय काय नाही. आता ते सोबत राहीन तर तिच्या पसंतीनं घेणं होऊन जाते, तर म्हणून तिला नेऊन राहिलो.
अरे अरे पण तू काय नेऊन राहिला? हा मी गेली असती ना तिच्यासोबत आणि तिच्या आवडीनं तिला साड्या घेऊन दिल्या असत्या. माझ्याजवळ देऊन दे तू पैसे. हा मी घेऊन जातो तिले. तू काय एवढी काळजी घेतो? हा तुला एवढी दगदगून जाते. हा सुटी काढली तर आराम कर दिवसभर घरात. हा आणि दे माझ्याजवळ दे पैसे, हा मी घेऊन जातो तिले.
च्या माय बहीण काय करावं आता. हा पहिले हे म्हणे बायको म्हणे त्या पूनमले घेऊन चालतो म्हणे सोबत म्हणे. हा आता ही आई म्हणते मीच घेऊन जातो म्हणते तिले म्हणते. काय करावं तो, आमचा काय वेळ नाही आहे काय? हा मलाही वाटते माझ्या बायकोले फिरवावं इकडे तिकडे न्याव, हा थोडंसं एन्जॉय करावं, पण नाही यक ना यक यक ना यक पाय अटकवतेच. काय करावं तर आता काय सांगू आईले, सांगाले आईले दिमाग नाही आहे.
अरे पिंट्या काय म्हणून राहिली मी?
अहो आई तुझ्यासोबतच धाडलं असतं मी तिले, पण मलाही काही सामान पाहिजे, मला कपडे गिपडे आणायचे आहे म्हणून नाही काय म्हटलं मग खरेदी होऊन जाते आणि तिची होऊन जाते सोबतच. आता पैसे भेटले तर म्हटलं आणून घेतो, मग अजून पैसे राहत नाही तिकडे महिनाभर अजून मग क- कटकसर करावं लागते. तर म्हणून तिला म्हटलं चल म्हटलं मी घेऊन घेतो आणि तू घेऊन घे म्हटलं.
हा काय, मला वाटलं का बा मी घेऊन गेली असती राधिकाले, पण जाऊ दे आता. आता तू चालला ना घेऊन जाय. पण मलाही पाहिजे होते रे पैसे पिंट्या, दवाखान्यात गिवाखान्यात झाले, मग तब्येत काही बरोबर वाटून नाही राहिली. आणि तुझे बाबा तुझे बाबा तर मला एक पैसा नाही देऊन राहिले, काहीच नाही देऊन राहिले. आता काय सांगू तुले? हा मला पाहिजे पैसे. आणि म्हटलं मला दवाखान्यात दाखवायचं आहे आणि मी आणतो एखादी साडी. दे ना तर पैसे असेल तर तुझ्याजवळ. हा दोन चार हजार रुपये दे ना.
आता दोन चार हजार रुपये आईले देऊन देईन तर मग शॉपिंग काय न करन. आता राधिका कितीची घेते आणि कितीची नाही. आणि आईची तब्येत तर चांगलीच वाटून राहिली. हा आईवर काही एवढा आम्हाला भरोसा नाही आहे. आई नुसती गोल गोल घुमवते. आता एवढे मोठे पैसे दिले होते बाबांना, ते दाबून टाकले आईनं. हा आता खरी बोलून राहिली याची काय गॅरंटी? हा अशीच बोलून राहिली असं पैसे घ्यासाठी, पण शेवटी आई होय ना ते. हा पैसे तर द्याच लागन, पण सध्या जर देऊन दिले तर तिकडे कमी आले तर आहे नाही काय? काही ना काही जमवतो आता मी, काही ना काही बोलायला लागन. अहो आई मी काय म्हणतो, तू तब्येत बरोबर नाही वाटून राहिली ना, मी घेऊन जाईन तुला संध्याकाळी दवाखान्यात. हा आणि मीच उचलन म्हटलं असं खर्च जेवढा काही येईन ते औषध पाणी सगळं काही, तू काही काळजी नको करू. आणि संध्याकाळी जाऊ मग आपण. हा मला घेऊ दे इकडून, मग आपण संध्याकाळी जाऊ. संध्याकाळपर्यंत थांबतो ना मग.
अरे पण पिंट्या मी चालली गेली असती ना दवाखान्यात. आ तुया येईपर्यंत जास्त कमी झालं तर अजून मला देऊन दे ना बाबू तू पैसे. हा आणि जाय आता तू तिकडे चाललाय, किती खर्च करतो किती नाही. आणि राधिकाचं काय आहे, हा तिला पैसा दिसन ना तर मार उडवत बसन ते. आणि देऊन दे ना मला. हा मी चालली जातो दवाखान्यात.
पूनम अहो आई माझी गोष्ट ऐक तू. मी नेईन ना तुला संध्याकाळी दवाखान्यात, तू नाही का पूनमजवळ थांबणं. आता ती एकटीच आहे घरात, आता किती काही म्हटलं तरी नवीन नवीनच घर आहे ना तिच्यासाठी, झालेच किती दिवस तिला इथे येऊन. आणि आम्ही दोघंही बाहेर चाललो, बाबा काही घरात आहे नाही. हा ती एकटीच राहीन ना मग, तू दवाखान्यात चालली जाशील तर. एवढं मोठं घर, हा भयान भयान लागते ना एवढं मोठं घर एकट्या माणसाले, हुरहुर लागते. तू असं कर, तू थांबून जाय. हा मी संध्याकाळी घेऊन जातो तुला, तू काही काळजी नको करू. हा सध्या निघू दे मला लवकर, अजून उशीर होऊन जाईन मग तिकडे संध्याकाळ होऊन जाईन तर तू अजून म्हणशील संध्याकाळी झाली आणि अजून यायचीच आहे म्हणून. हा निघतो मी आता. हा पाय पुन्हा आईवर लक्ष दे जरासं. हा तब्येत खराब आहे म्हणते आईची, तब्येत काही बरोबर नाही, मी संध्याकाळी घेऊन जातो मग त्याला दवाखान्यात. हा
हो दादा हो हो, हा, मी पाहते ना, मी पाहते आतेबाई ना, मी लक्ष देते आतेबाईवर, मी इथंच आहे ना. एवढी लाडी गोडी लावली तरी म्हटलं टचची नस नाही केली ना. हा का पैसे देतो म्हणून काय शिकवलं आणि काय नाही तिकडेच. हा स्वतः काहीच नाही बोलली, एक शब्दही नाही बोलली, पटर पटर पोरालेच बोलायला लावलं. म्हणजे ते काही वाईट होतच नाही ना, वाईट होऊन तर पोरकं होईन. हा अश- अ- अशा म्हटलं य- खोलीतच सगळं शिकून देते, माझ्यासमोर काय बोलावं काय नाही, कसं करावं कसं नाही. हा दोन चार हजार रुपये द्याले मागं पुढं पाहून राहिलं पोरकं, आणि फिरायला घेऊन चालला तिले, तिथं काय खर्च होणार नाही काय? हा कितीचं सामान घेते कितीचं नाही. बस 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 बा, आजकालच्या पोरी ना बोटावर नाचवते माणसाले, बोटावर नाचवते. आणि जशा पोरी म्हणते जशा सुना म्हणते ना तसेच करून राहिले हे पोरं, मायबापाचे काही कामाचे नाही राहिले. राधिका ताई किती सुंदर साडी दिसून राहिली हे. हा खूपच सुंदर दिसून राहिलं म्हटलं तुम्ही, खूपच सुंदर. हा, कुठे ठेवली होती ही साडी? हा मस्त मस्त दिसून राहिली, आवडली म्हटलं मला ही साडी. हा तुमच्या अंगावर तर एकदमच मस्त दिसून राहिली. खरंच काय पूनम, खरंच चांगली दिसून राहिली काय साडी? हो ना व, मी काय खोटी बोलन काय? खरंच मस्त दिसून राहिला तुम्ही, छान दिसून राहिला म्हटलं, एकदम मस्त. आता तुम्ही घरात राहता साध्या सुद्धा राहता, आणि असं जरा असं नकरा गिकरा केला ना तर मस्त दिसता म्हटलं, एकदमच मस्त. पण झालं काय आता सगळं आटोपलं तुमचं? घेतलं सगळं सामान गिमान घेतलं सोबत? काय काय घ्यायचं होतं तर? हा खरेदी करायला चालले तर चांगलं खरेदी कर जा मस्त.
हम्म, मस्त खरेदी करजा, जशी हेच पैसे देऊन राहिली. हा माया पोरग महिनाभर कमावन आणि एका दिवसात उडून देईन हे. खरेदी करजा म्हणते मस्त.
राधिका चल ना चल ना लवकर, हा उशीर होऊन जाईन मग आपल्याला म्हटलं तिकडे अजून संध्याकाळ होऊन जाईन. झाले किती उशीर होते अजून, याले किती उशीर. चल बरं पटकीने, झालं असेल तर.
हो हो झालं ना पियुषजी, माझं सगळंच झालं, मी तर रेडीच आहे. चला आता तुम्ही पटकिनी, काय घ्यायचं आहे तर तुमचं घ्या आणि चला.
बरं आई येतो मग मी, हा लवकर.
हो माय लवकर ये जो, मग मला दवाखान्यात जा लागते. हा माझी तब्येत काही बरोबर वाटून नाही राहिली, नाही तर तिकडेच उशीर करून टाकशील. लवकर ये जो मा.
हो आई मी लवकरच येतो.
माय बाई, हे माय सासू घडीत घडीत रंग बदलते. आता पोरकं इकडे होतं, इकडे तोंड करून उभं होतं तर रागानं पाहून राहिल्या होत्या, आणि पोरकं तिकडे पलटलं नाही तर चेहरा उतरून घेतला, जसं काही कितीक दिवसाच्या बिमार आहे आणि कितीक दिवसाच्या नाही. हा मोठी चालबाज वाटते हे. हा हे हिच्या अंगात लय नोकरी आहे माझ्या सासूच्या अंगात, काय माहित. हा सांभाळून राहा लागन मुले माझ्या सासू जवळून.
बाई पूनम आईवर लक्ष देजो हा, आईले काही पाहिजे की जे असेल तर बरोबर देजो आमच्या आईपर्यंत, मग ते येतेच राधिका सांभाळून घेते ते.
हो ना दादा, तुम्ही काही काळजी नका करू, मी आहे ना, मी आहे आता घरात. जा तुम्ही, तुम्ही जा निवांतपणे आणि करा एन्जॉय करा तुम्ही. अरे अरे नाही नाही शॉपिंग करा आणि जा. <laughs>
राधिका हे पाय, हे मस्त दिसून राहिलं दुकान, इथं सगळे वेस्टर्न कपडे दिसून राहिले. हा घेऊन घे ना एखादा वेस्टर्न ड्रेस घेऊन घे, हा चांगली दिसतील म्हटलं तू त्या ड्रेसामध्ये, घेऊन घे एखादा, मग तर मी साडी घेऊनच देईन तुले.
नाही हो पिऊची, मला नाही आवडत असे तसे कपडे. पहा बरं कशा दिसून राहिल्या त्या, आणि मी मी कशी चांगली दिसून अशा कपड्यात. आता घरात मामाजी राहते, आतेबाई राहते, असे कपडे घालू काय मी? नाही ना, मला नाही आवडत नाही असे कपडे. हा मला नाही पाहिजे, मला साडी घेऊन द्या तुम्ही एखादी चांगली.
अहो भयाड बायको, हे खालचं होय, याच्यावर तर अजून येते टॉप येते का नुसतं हे थोडी येते. हा हे नाही माहित का तुले? हा याच्यावर तर अजून टॉप असते, खालचं लॅगिन असते आणि चांगलं दिसते ना. हा आपली रश्मीनी घाले काय, हा चांगले दिसते कपडे घालून पाहा लागते. आता घालासाठीच बनवलेले आहे ना ते, आणि मला आवडते म्हटलं. घाल घालशील काय तू सांग? हा माझ्या मनाचे कपडे नाही घालत काय तू?
नाही नाही तशी गोष्ट नाही आहे पिऊची. बरं बरं घेऊन घ्या ना, घेऊन घ्या एखादा ड्रेस, ह्या घेऊन घ्या.
हे झाली ना गोष्ट. हा चला आता आपण अंदर जाऊ आणि मस्त ड्रेस पाहू त्यासाठी एखादा मस्त वेस्टर्न ड्रेस पाहू. आता आता मी इले घेऊन देतो वेस्टर्न ड्रेस, कारण की कसं आहे आता माझ्या ऑफिसमध्ये सगळेजण तसेच ड्रेस घालते. हा कोणी मस्त कुर्ता घालते तर कोणी टॉप घालते, पण हे राधिका हे राधिका फक्त साडी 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 साडी. कधी कधी हे कपडे घालायला लागते. हा आपल्याला वाटत नाही की आपली बायको मस्त छान दिसली पाहिजे, सुंदर दिसली पाहिजे. हा इले तिले पाहिल्यापेक्षा आपल्याला बायकोलेच पाहा ना, मस्त वेगवेगळे कपडे पहा आहे नाही काय, इकडे तिकडे मन जातच नाही मग. आता या मॅटलं म्हणतो का मस्त मस्त कपडे घालत जाय, चांगली चांगली दिसत जाय, ते भयताडच आहे. इले काही समजत नाही, माणसाचं मन इले समजतच नाही, फक्त काम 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 आहे नाही काय. समजावा का इले? हा इले काहीतरी ज्ञान द्या तुम्ही कमेंटमध्ये. हा लय मॅटसारखी करते हे. आणि चल राधिका अंदर चल, पाहू आपण मस्त टॉप पाहू, आणि लॅगिन तर आहेच, याच्यातली जे पसंत येईल ना तुले ते घेऊन घेजो. आणि अंदर टॉप असन टॉप पाहू, चल मग अंदर.
चला ना तर पिऊची, चला ना तुम्ही.
हे पाय राधिका, किती चांगले टॉप आहे म्हटलं, इथं लटकवलेच आहे, प्रत्येक कलरचे आहे. तुला जे आवडेल ना ते घेऊन घे तू. आणि इथं पाय समोरही ठेवलेच आहे. हा पाय तू कोणता पसंत करतो तो, हा पसंत कर आणि जे पाहिजे ते घेऊन घे.
अहो पियुषजी, पण इथं तर कोणीच नाही आहे, दुकानात तर कोणीच नाही दिसून राहिलं. तिकडे उभा आहे एक माणूस फक्त, आणि इथं इथं कोणीच नाही दाखवासाठी. अं, बोलवा ना कोणाला, कोणी आहे का तर मग पाहू आपण, पसंत करू. तुमच्या पसंतीनंच घेऊन द्या आता. आता मी काही असे घालत नाही आणि मला काही एवढी हे ओळख आहे नाही याची, अं, कसे काय चांगले वाटन तर. हां तुम्हाला जे माझ्या अंगावर चांगले वाटन ना ते घेऊन द्या. आणि कोणते घेऊन देता तर.
हो हो मलाच घेऊन द्या लागन, नाही तर तू अजून घेऊन घेशील. हा पुड्या गिड्यासारखी घेऊन घेशील आणि घालत बसशील मग. मीच घेऊन देतो माझ्या पसंतीनं. पण कोणी आहे नाही इथं, दिसून नाही राहिलं. अ भाऊ आहे नाही काय इथं? कोणीच नाही काय? कोणीच नाही काय? अ भाऊ.
हा, बोला ना दादा, काय पाहिजे काय पाहिजे बोला. अरे बरं झालं इथं लेडीज आहे तर, है नाही काय विचारपूस करणं बरोबर होते. हां बरं झालं, नाही तर माणसासोबत काय बोला आणि काय नाही समजतही नाही.
हे पाय राधिका, तू काहीच नको बोलू. हा मी पसंत करतो आणि मीच दाखवायला लावतो तिले. हा बाई, इच्या इच्या साईजची काढ बरं टॉप, चांगले चांगले दाखवजो. हा मस्त टॉप दाखव, नवीन जे निघाले असेल ना ते दाखव.
अहो दादा, आमच्या दुकानात म्हटलं सगळी व्हेरायटी आहे. हे पहा लटकवलेच आहे, सगळी व्हेरायटी आहे. ह्या दुकानात तुम्ही एक वेळा आले ना तर तुम्हाला कुठंच नाही जावं लागेल, कुठंच नाही. इथंच म्हटलं तुमच्या सगळ्या पसंतीचे टॉप भेटून जाईल तुम्हाला, लहान मोठे, X L, double X L, triple X L जे पाहिजे ते. हां तुम्ही सांगा फक्त तुम्हाला कोणते पाहिजे, मी सगळे काढून देतो आणि पसंत करा तुम्ही.
सारे दुकानदार असेच म्हणते आणि मग चांगले नाही दाखवत ना काही नाही.
नाही हो दादा, मस्त दाखवतो आम्ही, तुम्ही काय काळजी करता. हां पहा ना तुम्ही, पहा ते लटकवले आहे, त्याच्यातून पसंत करा कोणते करता तो आणि सांगा मग.
राधिका मले नाही आहे काय तू गुलाबीवाला टॉप चांगला वाटून राहिला आहे नाही काय? आणि त्याच्यावर मस्त गुलाबी लॅगिन आणि गुलाबी दुपट्टा मस्त वाटते.
अहो पियुषजी, तुम्ही जे पसंत करा ना मी घेऊन घेतो, तुम्ही काही काळजी नका करू, तुम्ही फक्त पसंत करा. हां मी घालन, तुम्ही तुमच्या मनानं घ्या, तुम्हाला काय पाहिजे काय नाही. आता तुम्ही आणलं ना मला या दुकानात, आता घ्या तुमच्या पसंतीनं.
बाई तो गुलाबी टॉप काढ. हा आणि त्याच्यावर मॅचिंग लॅगिन आणि दुपट्टा देजो. हा आणि तो गुलाबीवाला आणि दाखव, त्याच्यात कलर गिलर असेल तर तेही दाखव.
हो दादा, किती मस्त पसंत आहे तुमची म्हटलं, एकदम ओरिजिनल पीस आहे म्हटलं ते आमच्या दुकानातलं, एकदम ओरिजिनल. हां त्याचा कपडा, त्याचा कलर एकदम ओरिजिनल आहे, कलरही जाणार नाही म्हटलं कपड्याचा, आणि कपडा एक नंबर आहे म्हटलं. तुमची पसंतच लय उंच दिसून राहिली मला. हां थांबा, मी काढून देतो तुम्हाला, हा, काढून देतो थांबा. हो दादा, हे घ्या, हे घ्या तुम्ही पसंत केलेला टॉप. आणि म्हटलं मस्त पसंत आहे म्हटलं तुमची. हां मस्त टॉप सिलेक्ट केला तुम्ही. वहिनी पहा दादाची पसंत किती मस्त आहे. हां घ्या. आणि दादा बिल काउंटरवर पे करून द्या. हां तिथं बसले, हां मालक तिथं बसले, तिथं बिल पे करून द्या तुमचं. हां झालं आता. आणि पुढं लागलं ना तर याच दुकानातून घ्यायचा, तुम्हाला सगळं व्हरायटी भेटेल म्हटलं इथं.
हो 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 मला आवडला टॉप, आवडला मला. आता पुढे जर खरेदी करायची वेळ येईल ना तर इथूनच घेईन, काही काळजी नका करू. हा चल राधिका, चल आता बिल गिल भरून देऊ आणि चल अजून आपल्याला सामान गिमान घ्यायचं आहे ना.
हो पियुषजी चला ना.
चला तर मग मंडळी, आता पहा तुमच्या राधिकासाठी घेतला एक ड्रेस. हा बाकीची शॉपिंग आहे बाकी आता. आता आपण शॉपिंग करू उद्याच्या व्हिडिओमध्ये. हा आजचा ह्या व्हिडिओ इथंच थांबू आपण, पण त्या अगोदर ज्यांनी ज्यांनी आपल्याला छान छान कमेंट केली त्यांची सगळ्यांची आपण नाव घेऊन घेऊ. हा प्रियंकाताई जितेंद्र मून वर्धा, वैशालीताई इंगडे, दर्शनाताई धोटे, सुजाताताई ढेरे, मडी मराठी लताताई, गिरीश बोडखे, सुरेखाताई, सुनंदाताई दुसाने, ज्योतिताई पोचलवार मानेवाडा नागपूर, शुभदाताई गोठणकर डोंबिवली वेस्ट मुंबई, लताताई गोरे, सुषमाताई गुल्हाने, कविताताई चुनारकर, अभि, रश्मिताई दळवी, निर्मलाताई रघुवंशी बल्लारपूर, अनिताताई तायडे, सुनंदाताई नागरारे, गीताताई मयकर. तर या सर्वांचे खूप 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 धन्यवाद. अशीच तुमच्या राधिकाला साथ द्या आणि तुमच्या राधिकाला पुढे न्या. आणि जे जे आपल्या चॅनलवर नवीन असाल ते प्लीज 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 आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपले लवकरात लवकर एक हजार सबस्क्रायबर झाले पाहिजे. हां, लवकरात लवकर सबस्क्राईब करा तुमच्या राधिकाला. आणि या व्हिडिओमध्ये एवढंच. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत धन्यवाद.